नमस्कार, माझे नाव मधुकर तुळशीराम देशमुख, राहणार सुगाव भोसे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझा नातू शिवेंद्र महेंद्र देशमुख, 4.5 वर्षाचा नातू आहे. मोबाईलपासनं जरा आठवड्यातनं 4 तास 2 तास बाजूला राहण्यासाठी मी प्रयत्नशील असून मी महावीर स्टेशनरी आहे, जनरल स्टेशनरी, शालेय मी तिथं खरेदी मुलांची करत असताना मला हा बोर्ड दिसला Kalapini Sangeet Vidyalay म्हणून. मग मी जरा चौकशी न करता डायरेक्टच मी तावशी जे सर आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं वर येऊन आणि ॲडमिशनच घेतलं. आज तिसरा आठवडा आहे, तर आठवड्यातनं 2 वेळेस येतो आम्ही. तर नातू आमचा जे काही सरांनी, विकास सरांनी त्याला जी पहिला धडा दिला तर तो धडा तो गिरवतोय घरी की माणसा म्हणजे आमच्या आजोबा म्हणून माझ्या पंजोबाच्या पाठीवर, वडिलांच्या पाठीवर, आजीच्या पाठीवर तो धडा गिरवतोय आणि तो जरा त्याला थोडा ताल धरायला लागलेला आहे असं निदर्शनास येत आहे माझ्या. तर ती असं प्रयत्न केला तर बाकीच्या लोकांनी, पालकांनी देखील आपल्या लहान मुलांसाठी की जरूर त्या मोबाईलपासनं, टीव्हीपासनं जरा काही अंशी मुलं आभासी जीवनापासून लांब राहण्यासाठी ही जी काय कल्पनेचं विश्वाची जगती आताची पिढी, त्याच्यापासनं आपल्या पूर्वजांनी काय जे शिकवले त्याच्यासाठी जरा थोडं पालकांनी सतर्क राहून अशा संगीत विद्यालयाचा किंवा मैदानी खेळाचा असं जर त्यांनी हे केलं तर मला वाटतंय नवीन पिढी चांगली बनू शकते, हा माझा अभिप्राय.